नमस्कार मित्रांनो, इंग्लिशमध्ये ना एक खूप फेमस म्हण आहे की life is like a riding a bicycle, if you want to balance keep on moving. म्हणजे लाईफ तुमची एका सायकलसारखी आहे, बॅलन्स जर तुम्हाला ठेवायचं असेल तर मग ते सारखं तुम्हाला पॅडल मारत राहायचं आहे. खरंच लाईफ अशीच आहे ना, आपल्याला जर बॅलन्स ठेवायचं असेल ना लाईफमध्ये तर आपल्याला ग्रोथ लागते, आपल्याला प्रोग्रेस करत राहावं लागतं, आपल्याला सतत काहीतरी शिकावं लागतं. आणि मोस्ट ऑफ the time आपण इथेच हुकतो, मी असं म्हणेल, इथेच आपण stuck होऊन जातो. एका लेवलपर्यंत आल्यानंतर आपण स्टॉप होऊन जातो. एक स्टोरी तुम्हाला सांगतो मी. नाईन्टीन फिफ्टीजमध्ये ना बास्केटबॉल्स खूप फेमस होते. त्यावेळेस बास्केटबॉल्स इतके जास्त फेमस झाले आणि मग एका लेवलनंतर त्याची पॉप्युलॅरिटी कमी व्हायला लागली. लोक स्टेडियमवरती मॅच बघायला येत नव्हते आणि ओव्हरऑल ना त्याची पॉप्युलॅरिटी कमी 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 होत चालली होती in the mid of nineteen फिफ्टीजमध्ये. झालं असं होतं की एका टीमने लीड मिळवल्यानंतर एका पॉईंटनंतर ते टाइमपास करायला लागायचे, म्हणजे बॉल पासच नाही करायचे, बॉलचा टाइमपास करायचे जेणेकरून ती मॅच संपावी आणि मग डिक्लेरेशन व्हावं एक टीम जिंकली म्हणून. ह्यामुळे झालं असं होतं की एखाद्या टीमने लीड घेतली ना की मॅच बोरिंग होऊन जायची, म्हणून लोकांनी पाठ फिरवली, लोक मॅच बघायला येत नव्हते. आणि मग त्याच वेळेस ना Shot Clock नावाचा एक कन्सेप्ट डॅनी बायोसेन यांनी काढला होता. Shot Clock नावाचं इनोव्हेशन त्यांनी केलं नाईन्टीन फिफ्टी फोरमध्ये. त्यांनी केलं असं की एका लेवलनंतर म्हणजे समजा एका पॉईंटनंतर एक जो बास्केटबॉल आहे तो एका टीमकडे गेला आहे ना, तर त्यांनी एक लिमिट टाकून दिली, त्याला नाव दिलं the shot clock. म्हणजे चोवीस सेकंदाच्या वर ना एका टीमकडे तो बॉल नाही राहू शकत, चोवीस सेकंदाचं टायमरच लागायचं जणू काही. आणि त्या टायमरने मग ते बास्केटबॉल जे होतं ते काहीच ऑप्शन नव्हता गोलवरती हिट करण्याशिवाय, म्हणजे बास्केटबॉलचे पॉईंट्स हिट करण्याशिवाय काहीच पर्याय, टाईमपासच करू शकत नव्हते. तर त्यांनी असं काहीसं इनोव्हेशन केलं Shot Clock नावाचं, ज्याने बास्केटबॉलची पॉप्युलॅरिटी खूप जबरदस्त वाढली. बास्केटबॉल्स परत लोक बघायला लागले, एक इंटरेस्टिंग गेम झाला. जिथे नाईन्टीन फिफ्टीजमध्ये नाईन्टीन टू एटीन पॉईंट्स व्हायचे ना बास्केटबॉलचे एका टीमकडनं, अनबिलिव्हेबली आज तुम्ही बघाल शंभरच्या आसपास ते पॉईंट्स होतात. म्हणजे इतके इतकी इंटरेस्टिंग मॅचेस होत गेला बास्केटबॉलच्या. तुम्ही बघा गोल्फमध्ये असंच काहीतरी झालं आहे, क्रिकेटमध्ये असंच काहीतरी झालं आहे की सहा दिवसाचं टेस्ट मॅचची क्रिकेट पाच दिवसांवरती आली. मग त्यांनी वन डे इंट्रोड्यूस केला, वन डेमध्ये सिक्स्टी ओव्हर्सपासून फिफ्टी ओव्हर्सवरती आले, मग ट्वेंटी ट्वेंटी गेमवरती आले. तर लाईफ बेसिकली अशीच आहे की Shot Clock असणं फार गरजेचं आहे, एक टायमर असणं फार गरजेचं आहे, जे तुम्हाला सतत सांगत राहतं आहे की आता तुमचा टाईम अप होतो आहे, आता तुम्हाला काहीतरी ॲक्शन्स घ्यायच्यात. जर हे Shot Clock नसेल ना मग ती आपली लाईफ त्या बास्केटबॉलसारखी होऊन जाते. ती बोरिंगवालं बास्केटबॉल जे आहे ना नाईन्टीन फिफ्टीजवालं, आपल्याला काही ना काही इनोव्हेट करावं लागेल आपल्या लाईफमध्ये. हीच बेसिकली चुकी ना कोडॅकने केली होती. ज्यावेळेस कोडॅक आपल्या करिअरच्या उच्चांकाला होतं ना त्यावेळेस काहीतरी इनोव्हेट करण्याची गरज होती, काहीतरी नवीन करण्याची गरज होती. त्यांना वाटलं कोडॅक एका लेवलपर्यंत गेल्यानंतर stuck होऊन गेलं.
बॅलन्स नाही ठेवला त्यांनी इनोव्हेशनमध्ये वगैरे, म्हणून तो बिझनेस एका लेवलनंतर कोलॅप्स झाला. त्यांनी बिझनेसमध्ये कुठल्याच प्रकारचे इनोव्हेशन न केल्यामुळे, मार्केटची डिमांड न समजून घेतल्यामुळे कोडॅक्स एक लेवल नंतर कोलॅप्स होऊन गेलं. नोकियाचं तुम्ही केस स्टडी बघा, नोकियाचं तसंच झालं आहे, ब्लॅकबेरीचं तसंच झालं आहे. पूर्वी ते ब्लॅकबेरीचे बटन्सवाले फोन किती फेमस होते, म्हणजे ऑफिसचे लोक, प्रोफेशनल्स, फार जबरदस्त ब्लॅकबेरी बेरीचा त्यावेळेस क्रेज होता. पण एका लेवलनंतर त्यांनी लवकर अपग्रेड नाही झाले अँड्रॉइडमध्ये, स्क्रीन टच फोनमध्ये, आणि म्हणून मग ते मला वाटतं की आउट ऑफ the market निघून गेले. आपल्याही लाईफमध्ये मग तुम्ही लीडर्स असाल ना, तर तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला जर मूव्ह ऑन व्हायचं आहे तर आपल्याला सतत ग्रो करत राहावं लागेल, आपल्याला सतत काही ना काही शिकत राहावं लागेल आणि आपल्याला नवीन नवीन गोष्टी करून प्रोग्रेस लाईफमध्ये करावं लागेल. मी बरेच वर्किंग प्रोफेशनल्स बघतो किंवा भरपूर स्टुडंट्स बघतो, आपलं एक ड्रीम असतं आणि आपण ते अचीव करतो आणि मग तिथे शांत होऊन जातो, तिथे आपण स्टेबल होऊन जातो. आपण तसं झाल्याने लाईफ कुठेतरी प्रोग्रेसिव्ह वाटणार नाही, इंटरेस्टिंग राहणार नाही. आपल्याला लाईफला इंटरेस्टिंग बनवण्यासाठी, नवीन नवीन चॅलेंजेस फेस करण्यासाठी सतत आपल्याला मूव ऑन व्हायचं आहे, प्रोग्रेस करायचा आहे. मग तुम्ही जर बिझनेस करत असाल ना, एक लेवलला बिझनेस आल्यानंतर stuck होऊन जाऊ नका, स्टेबल होऊन जाऊ नका. नवीन नवीन टार्गेट्स घ्या, नवीन नवीन गोल्स घ्या. तुम्ही ॲज अ बिझनेसमॅन, ऑन्टरप्रेनर ज्यावेळेस शांत होतात, ॲज अ लीडर ज्यावेळेस तुम्ही शांत होतात, एका लेवलनंतर स्टेबल होतात, समाधानी होऊन जातात. समाधानी असणं चुकीचं नाही आहे, पण मी लाईफच्या पर्स्पेक्टिव्हने बोलतोय, मी बिझनेसच्या पर्स्पेक्टिव्हने बोलतोय, मी ग्रोथच्या पर्स्पेक्टिव्हने बोलतोय. एका लेवलनंतर मग मजा संपून जाते हो. So you need to understand, you need to continuously grow, you need to continuously progress, you need to continuously learn. तो एक Shot Clock असणं फार गरजेचं आहे. सतत एक टायमर लागला पाहिजे, एक टायमर सतत तुमच्या समोर अवतीभोवती वाजला पाहिजे की अरे फॅमिलीला वेळ द्यायची वेळ झाली, फॅमिलीला वेळ देत नाही आहेत, फॅमिलीला वेळ द्यावा लागेल. एक सतत शॉर्ट क्लॉकची गरज आहे. ॲज अ लीडर तू नवीन पुस्तकं वाचत नाही आहेस, नीड is to grow. नवीन पुस्तकं वाच, नवीन नवीन गोष्टी शिक. ॲज अ वर्किंग प्रोफेशनल तो Shot Clock वाजला पाहिजे की ग्रोथ ऑफ सेन्स होत नाही आहे, काहीतरी लर्निंग्स तुला करावं लागतील, काहीतरी नाविन्यपूर्ण करावं लागेल, नवीन गोष्टी शिकावं लागतील, ऑफिसमध्ये कसं स्टार व्हायचं हे शिकावं लागेल. तो Shot Clock असणं फार गरजेचं आहे. आणि तुमच्या लाईफमध्ये जर Shot Clock नसेल तर तुमची लाईफ त्या बास्केटबॉलसारखी होईल, तुमची लाईफ त्या ब्लॅकबेरीसारखी होईल, तुमची लाईफ ती कोडॅक नोकियासारखी होईल. आपल्याला सतत मूव ऑन व्हायचं आहे, ग्रो करायचं आहे, लर्न व्हायचं आहे, प्रोग्रेस करायचं असेल लाईफमध्ये, focus on the shot clock. तो टायमर सतत वाजला पाहिजे. टायमर वाजला की तुम्हाला अंडरस्टँड होईल there is a need लाईफमध्ये की काहीतरी करण्याची आपल्याला गरज आहे. सो फोकस ऑन दिस. आणि लक्षात ठेवा, ती इंग्लिश म्हण जी व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितलेली आहे की तुम्हाला जर सायकल चालवायची आहे लाईफची, बॅलन्स जर करायचं असेल ना, there is no option, आपल्याला ते पॅडल मारत राहावं लागतील. पॅडल जर थांबले तर ती इम्बॅलन्स होईल, सायकल पडेल. लाईफही अशीच काहीतरी आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदी चॅनल पण आहे माझं, हिंदी चॅनललाही सबस्क्राईब करा, मराठी चॅनललाही सबस्क्राईब करा आणि तुमचा साथ, तुमची सपोर्ट अशीच राहू द्या. कुठल्या व्हिडिओज चे टॉपिक्स, कुठल्या टॉपिक्सवरती तुम्हाला व्हिडिओज हवे असतील कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा, मी त्या पद्धतीचे व्हिडिओज तुमच्यासाठी बनवेल. आशा करतो हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत I am signing off. Thank you so much. Jai Hind.